कडेवरच्या मुलाला त्या व्यक्तीच्या पायावर आपटले. रेणुकानं एका व्यक्तीचं पाकिट मारण्याचा प्रयत्न केला, पण नेमकी ती सापडली. लोकांनी तिला घेरलं, पोलिसांना बोलवण्याची चर्चा सुरू झाली आणि पुढच्या काही क्षणात रेणुकानं आपल्या कडेवरच्या मुलाला त्या व्यक्तीच्या पायावर आपटले. एवढ्या लहान मुलाची आई चोरी करल का, मुलाकडे तरी बघा, असं म्हणत आरडाओरडा केला आणि मुलाच्या रडण्याच्या गोंगाटात तिथून पसार झाली. त्या दिवशी रेणुका आणि सीमाच्या डोक्यात एक गोष्ट फीड बसली, लहान मूल सोबत असलं की चोरी करूनही निसटता येत. त्यांनी ही गोष्ट अंजना गावितला सांगितली आणि तिथून सुरू झाली क्रौर्याची कहाणी. चोरी करत राहायचं आणि पकडलं गेलोस तर लहान मुलांना पुढं करायचं, हा त्यांचा कट. यातूनच त्यांनी जुलै महिन्यात कोल्हापूर गाठलं. तिथे एका गरीब महिलेला फसवून अंजनाबाईनं तिच्या दीड वर्षांच्या मुलाला उचलून आणलं. या तिघींनी त्याचं नाव ठेवलं संतोष. नेमक्या कुठल्या तरी गुन्ह्यात त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. त्याच वेळी रेणुकानं आणखी एका मुलाला जन्म दिला, त्याचं नाव ठेवलं किशोर. तुरुंगातून या तिघी बाहेर पडल्या त्या तीन लहान मुलांना सोबत घेऊनच.